वरुड येथे शिवसेना वरुड मोर्शी विधानसभेच्या वतीने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या वंदना करून शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेना नेते आनंदराव अडसूळ व राष्ट्रीय सचिव कॅप्टन अभिजित अडसूळ, महिला आघाडी जिल्हा प्रमुख जया कातकिडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उपजिल्हा प्रमुख अमोल भुयार व महिला आघाडी शिवसेना जिल्हा प्रमुख जया कातकिडे, युवा उपजिल्हा प्रमुख गौरव सरोदे, शिवसेना शहर प्रमुख पवन गोरडे, युवा तालुका प्रमुख अनिल लोखंडे, महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख लीना गाडबैल, महिला आघाडी तालुका प्रमुख लीना शिरभाते यांच्या कर्तृत्वात काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याचा निषेध शिवसेना वरुड मोर्शी विधानसभेच्या वतीने करण्यात आला व मृत पावलेल्या लोकांना मेणबत्ती लावून शिवसेना वरुड मोर्शी विधानसभेच्या वतीने मृतकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख अमोल भुयार यांनी आपले मनोगत व्यक्त करताना भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आता पाकिस्तानला धडा शिकवायला पाहिजे, आता आर या पारची लढाई होऊ द्यायला पाहिजे. जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे महाराष्ट्रातील 58 अडकलेल्या लोकांना महाराष्ट्रात आणण्याचं काम कोणी केलं असेल तर ते माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. महाराष्ट्रातील एकही नेता जम्मू काश्मीरमध्ये गेला नाही, पण आमचे लाडके माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमंत्री एकनाथ शिंदे पहलगाम येथे लगेच पोहोचले व त्यांना हिंमत देऊन, स्फूर्ती देऊन जम्मू काश्मीरमध्ये अडकलेल्या लोकांना, कधीही विमानात न बसलेल्या लोकांना जम्मू काश्मीरमधून तिथल्या विमानतळावर आणून सर्वांना महाराष्ट्रात सुखरूप पोहोचवले. सर्व पर्यटकांची, नागरिकांची काळजी लाडक्या उपमुख्यमंत्र्यांनी घेतली. खरंच एकनाथ शिंदे यांच्या म्हणावे तेवढे आभार कमीच आहेत. यावेळी एकनाथ शिंदे यांचे सर्वांनी आभार मानले आणि म्हणाले, तुमच्यामुळे आम्ही प्राण वाचले. राज्याचे माजी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व या महाराष्ट्राला लाभलेलं आहे. 58 लोकांना जम्मू काश्मीरमधून महाराष्ट्रात सुखरूप पोहोचवल्याबद्दल एकनाथ शिंदे यांचे सर्व शिवसेना महिला आघाडी, शिवसेना कार्यकर्ते यांनी आभार व्यक्त केले. यावेळी महिला आघाडी जिल्हा प्रमुख जया कातकिडे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख अमोल भुयार, युवा उपजिल्हा प्रमुख गौरव सरोदे, उपजिल्हा महिला आघाडी लीना गाडबैल, महिला आघाडी तालुका प्रमुख लीना शिरभाते, शहर प्रमुख पवन गोरडे, युवा तालुका प्रमुख अनिल लोखंडे, शिवसेना शहर प्रमुख नितीन सिनकर, उपतालुका प्रमुख दीप्ती शेरेकर, उपतालुका प्रमुख सतीश बखाल, शाखा प्रमुख संदीप पालेवार, आरती कैलासबाग, कीर्ती बिलगये, निकिता ढोले, सुरेखा सुरजुसे, अश्विनी मोहोळे, संगीता गुवाविया, सारिका काळे, कविता कालमेघ, माला ढोरे, प्रतिभा आडवेळकर, सुरेखा शेरेकर, किरण कोहळे, छाया सायवान, मंगला मोरे, शाखाप्रमुख आदित्य भुयार, सर्व महिला आघाडीच्या पदाधिकारी व शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी भारत माता की जय, भवानी जय, शिवाजी बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय असे नारे देत आले. काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याचा निषेध वरुड मोर्शी शिवसेनेच्या वतीने व मित्रपरिवार यांच्या वतीने करण्यात आला व मृत पावलेल्या लोकांना मेणबत्ती लावून भावपूर्वक श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. यावेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख अमोल भुयार यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. तसेच क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनाही मानाचा मुजरा करतो. तसेच आपले हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. आणि आज शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, माजी मुख्यमंत्री तसेच विद्यमान उपमुख्यमंत्री नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आज वरुड मोर्शी विधानसभा शिवसेना तालुक्याच्या वतीने शिवसेना महिला आघाडी तसेच शिवसेनेचे सर्व शिवसैनिक आज केदार चौक येथे जमलेले आहे. तुम्हाला माहीत आहे, आता 2 दिवसाच्या आधी पहलगाममध्ये जो आतंकवाद्यांनी जो हमला केला त्याचा निषेध, तसेच जे आपल्या महाराष्ट्रातील तसेच देशातील जे मृत पावलेले जे लोक आहे त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज आपण सर्व शिवसैनिक इथे जमलेलो आहोत. आज त्यांना आपण श्रद्धांजली सर्व शिवसेनेच्या वतीने, वरुड तालुका शिवसेनेच्या वतीने वाहण्यात आली. तसेच ज्या आतंकवाद्यांनी हमला केला त्यांचा आपण निषेध इथे जाहीररित्या व्यक्त केलेला आहे. तसेच आपले जे लाडके माजी मुख्यमंत्री आहे आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आहे, ते असा एकही नेता महाराष्ट्रातील असो देशातील असा एकही नेता आज जम्मू काश्मीरमध्ये गेला नाही आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. फक्त आपले लाडके नेते सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबच तिथे गेले आणि तिथे गेल्यानंतर जे महाराष्ट्रातील जे 58 लोक आहे, महाराष्ट्रातील 58 लोकांना त्यांनी म्हणजे कधीही त्यांनी असं विमानामध्ये ते कधी बसले नसेल, त्या विमानामध्ये त्यांनी बसवलं आणि त्यांना धीर दिला, त्यांना हिंमत दिली की नाही बा, आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आज जम्मू काश्मीरमध्ये इथे आलेले आहेत. त्यांना एवढा मोठा आनंद झाला की ते त्यांना म्हणजे अक्षरशः गगनात ते मावण्याचे झाले. तर त्यांचं खरोखर महाराष्ट्रातील जनतेने पाहिलं, देशातील जनतेने पाहिलं की असा एकही नेता नाही आहे की तो तिथे गेला, पण आपले लाडके जे उपमुख्यमंत्री आहे ते तिथे गेले आणि त्यांनी त्या 58 लोकांना विमानामध्ये बसवलं. जे लोक कधीही विमानामध्ये बसले नव्हते ते लोक अक्षरशः विमानामध्ये बसवले, त्यांना विमानामध्ये बसवलं आणि त्यांना सुखरूप आपल्या महाराष्ट्रामध्ये परत आणलं. खरंच एकनाथजी शिंदे साहेब, तुम्हाला सलाम करतो की नेतृत्व असावं तर एकनाथजी शिंदे साहेबांसारखं. मला सांगा, कुठला एक तरी नेता गेला काय जम्मू काश्मीरमध्ये? एकही नेता गेला नाही, फक्त आपले लाडके उपमुख्यमंत्री गेले. मानलं पाहिजे साहेब तुम्हाला की खरंच काम करावं, नेता असावा तर असा. बस एवढंच बोलतो. आणि परत वरुड मोर्शी विधानसभा शिवसेनेच्या वतीने आज आम्ही जे मृत पावलेले लोक आहेत त्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो. तसेच
आला आला बॅनर.
तसेच जे जे आतंकवादी आहे, आतंकवाद्यांचा जाहीर निषेध करतो. यानंतर तरी असा निषेध व्हायला नको. मोदी साहेबांना एकच विनंती करतो की यांना धडा शिकवण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. एवढंच बोलतो आणि दोन शब्द संपवितो.